पन्हाळ्याच्या पुसाटी बुरुजावर मावळतीला दूरवर दिसणाऱ्या कोकणपट्टीत छत्रपतींची नजर गुंतून पडली होती. मृगाचे नक्षत्र कोरडे गेल्याने अजून आभाळ स्वच्छ होते. नुकताच नागोठाण्याला हारकारा धाडून महाराजांनी आरमाराच्या खाशा सारंगांना आणि दर्यावर्दींना नागोठाण्यात एकजाग येण्याचा हुकूम दिला होता. पश्चिमेच्या आभाळाकडे उधळलेली केशरी, नारिंगी, गुलाबी, रुपेरी ढगांची रंगपंचमी निरखणाऱ्या महाराजांच्या मनात एकच शब्द थडथडू लागला, जंजिरा, जंजिरा. सांजावून आले. कासारी नदीचा पट्टा दिसेनासा होताच महाराजांनी बुरुज सोडला. तर्जनीतील अंगठीशी बोटे चाळवीत चालणाऱ्या महाराजांना बरोबर असलेल्या मल्होजी, खंडोजी, कवीजी यांचे कुणाचेच भान नव्हते. चव्हाटांनी उड्या घेत आलेले पाणलोट एकाच कुंडात कोसळावेत तसे विचारवत विचार त्यांच्या मनात एकवटून आले. बापावर हत्यार चालवायला निघालेला, फसगत होऊन दख्खनेत उतरलेला अकबर, त्याच्या मागनं येऊ येऊ घातलेला औरंग, कधीतरी निसटता बघितलेला औरंग आणि कधीही न बघितलेला गोव्याचा विरजई, जंजिऱ्याचा हबशी, भागानगरचा कुतुबशाह, विजापूरचा बालराजा सिकंदर, मुंबईचा टोपीकर, हा सर्वांचा खासगतीचा खेळ आहे की अज्ञात शक्तीने मांडलेला हा भव्य असा शतरंजी पट आहे? का खेळतो आहोत आम्ही तो? दिला असता आमचा हा डाव रामराजे, माँसाहेब, अण्णाजींच्या हाती आणि या पन्हाळ्यावर सुभा मोडून खात निवांत बसलो असतो तर काय बिघडते? का वाटते हा खेळ खेळावा? कुठली शक्ती आम्हाला रेटून या मैदानावर उतरविते आहे की आमचा जन्मच यासाठी आहे? तो धनगर आम्हाला विरोबा म्हणाला. बऱ्हाणपूरची बातमी ऐकलेला बादशहा सैतान म्हणा म्हणाला असेल. सती गेलेल्या माँसाहेब आम्हाला पुत्र आहात म्हणाल्या. रायगडच्या माँसाहेब आम्हाला शत्रू मानतात. अकबराला आम्ही धडाडीचे वाटलो, समर्थांना उग्र. लिंगाण्यावरून कुडी फेकलेल्या गोदावरीला काय वाटले असेल आमच्याबद्दल? भ्रमात गेलेल्या मोरोपंतांना काय वाटले असेल? अंती भेटीसाठी तळमळलेल्या आबासाहेबांना काय वाटले असेल? आणि आणि नगरच्या कोठीत दिवस मोजणाऱ्या आमच्या स्त्रीला काय वाटले असेल? सुन्न मनाने महाराज पन्हाळ्याच्या बालेकिल्ल्यात परतले. दुसऱ्या दिवशीच नागोठाण्याहून फेरजाब आला. निवडीच्या सारंग दर्यावर्दीचा जमाव झाला आहे. पन्हाळा सोडून महाराज अणुस्कुरा घाटाने कोकणपट्टीत उतरून नागोठाण्यात आले. सुभेदारवाड्यात दर्याकिनारी पणाची मसलत भरली. या मसलतीला दादाजी प्रभू, मायनाक, दौलतखान, गोविंदजी आंग्रे, कोंडाजी व जागोजी फर्जंद, संताजी पावळा, महमद कावजी, नागोजी वाघमारे, सुंदरजी बाजी असा मर्दाना दर्यावर्दी जमला होता. सर्वांवर नजरेचा वल्हा फिरवीत महाराजांनी पण सांगितला. हबशांचा जंजिरा उंदेरी म्हणजे दर्यादौलतीच्या पायीचा साखळदंड. तुम्ही सारे ते दर्याचे बच्चे. एवढे हिमतीचे सारे असता हा साखळदंड निखळत नाही हा कोण मामला? जोवर जंजिरा पडत नाही तोवर तुम्ही आम्ही आबासाहेबांच्या आत्म्याला शांती देत नाही. तुम्हा सर्वांच्या साक्षीनं आम्ही दर्याचा पण मांडतो आहोत. जो कुणी बाका जंजिरा उंदेरी पटात घेईल त्यास दोन शेर सोने, शिरपेच आणि पालखीचा मान देऊन आम्ही त्याचा मरातब करून चालवू. छत्रपतींचा आव्हानी छत्रपतींची आव्हानी नजर सर्वांवर फिरली. प्रत्येकाला मानविडा देण्यात आला. तीन हजार आरमारी चाकरांना सहा महिन्यांचा पगार आगाऊ अदा करण्यात आला. नागोठाणे, पेण, आपटे भागात एक फटका टाकून महाराज पन्हाळ्याला परतले. दोन दिवस झाले. नित्याप्रमाणे सोमेश्वराचे रंगरूपी पिंडीचे दर्शन घेतलेले छत्रपती बालेकिल्ल्यात आले. बागलाण, गोवा, मुंबई, खानदेशात जाणाऱ्या खलित्यांचे मजकूर चिटणीसांना सांगितले. मध्यान्ह काळ झाला. थाळ्याची वर्दी असल्याने महाराज सदर सोडून उठले. बाहेर आर्द्राच्या ढगांनी आभाळाला दाट छपरी धरली होती. तस्तावर धरलेल्या छत्रपतींच्या हातावर तस्त्याने पाणधार धरली पाणधार धरली. पोसाने हात टिपत माजदालनात मांडलेल्या चौरंगावर महाराज बसले. बाहेर हत्यारी पहारा फिरत होता. खंडोजी आणि मल्लोजीबाबा जंजिऱ्याच्या पणाची बातचीत करीत खडे होते. माळवदाच्या दगडी कठल्याला रेलून कविकुलेश ढग भरले आभाळ न्याहाळत होते. एक खिदमतगार पोसबंद तबक घेऊन माजदालनात आला. भोजनाचे तबक छत्रपतींच्या मांडलेल्या चौरंगीवर ठेवून पोस हटविताना त्याचा हात नकळेलसा थरथरला. भातमुदीला घेर धरलेल्या वडग्यातून गरम वाफा उठल्या. महाराजांनी एका एका वडग्यावर बोट ठेवून पदार्थांची नावे विचारली. खिदमतगाराने अदबीने पदार्थ सांगितले. नको असलेले वाडगे महाराजांनी तबकातून उचलून बगलेला ठेवले. तरीही तबकात राहिलेल्या चार वाडग्यांवर खिदमतगाराची बारीक नजर खिळून होती. तबक मनाजोगे बघून महाराजांनी खिदमतगाराला निरोपाचा हात उठवला. प्रत्येक पदार्थातील अंशभाग घेऊन तो तबकाबाहेर ठेवून महाराजांनी गडव्यातील पाणधार तबकाभोवती फिरवून चित्राहुती दिली. परब्रह्म अन्नाला डोळे मिटून नित्याचा नमस्कार करून त्यांनी बाही मागे घेत तबकात हात घातला. मृद मूद फोडून तीवर कालवणाचा वाडगा रिता करून छत्रपती भात कालवू लागले. मनात असंख्य विचार फिरत होते त्यांच्या. घास घेण्यापूर्वी सहज त्यांची नजर तबकातील हातावर गेली.
वा वावटळीने दाटले ढग सरासर पिटाळले जावेत तसे त्यांच्या मनी घोळणारे राजकारणाचे विचार कुठच्या कुठं पसार झाले. आक्रसल्या डोळ्यांनी महाराजांनी तर्जनीवरची रंग पालटून हिरवी निळी पडलेली मूळची पांढरी शुभ्र खवली अंगठी निरखली. त्यांची उजवी भुवई कमानी बाक घेत वर चढली. डोळे विस्फारले गेले. नाकपुड्या फुलल्या. अंगभर सरसरत फिरणाऱ्या रक्ताबरोबर कानपाळी लाले लाल झाली. कपाळावरची उभी शीर टपटपून थडथडू लागली. हात एकदा तबकाबाहेर घेऊन त्यांनी खातरजमा केली. तबकापासून दूर होताच अंगठी पांढरट होत होती. हात आत जाताच पुन्हा हिरवट निळी पडत होती. त्या रंग बदलत्या अंगठीबरोबरच छत्रपतींच्या डोळ्यातले रंगही सरासर पालटू लागले. झेंडू फुटल्या राजसंतापाने त्यांचे उभे अंग थरथरू लागले. कपाळावर घामथेंब तरारून उठले. हात झटकून तबक तसेच पुढे लोटून उठता उठता बाहेरच्या माणसांचे थरकून पाणी व्हावे असे छत्रपती कडाडले. मल्होजी, त्या नमकहरामास चारा हा थाळा, घेऊन या त्याला आमच्या सामने. भेदरलेले मल्होजी, खंडोजी, कारभारी त्रिंबकजी, पहारेकरी आत धावले. येडबडलेल्यांना काय झाले तेच कळेना. फणा उभारलेल्या जहाल विषारी नागसर्पाकडे बघावे तसे थाळ्याकडे बघणाऱ्या महाराजांचे ओठ थरथरू लागले. संतापाने त्यांच्या तोंडून शब्द फुटेना. नजर थाळ्यावरून हटेना. मल्होजी, खंडोजी, कवीजी थाळ्याकडे आणि महाराजांकडे गोंधळून आलटून पालटून बघतच राहिले. ज्यांना थाळा लावला ज्यानं थाळा लावला त्या हरामखोरास आणा अगोदर आमच्या समोर, दगलबाज! तोफेचे भांडे तडतडावे तशी राजाज्ञा सुटली. पहाऱ्याच्या धारकऱ्यांनी मुतपाकात जाऊन भाल्याची टोके पाठीला लावून त्या खिदमतगाराला छत्रपतींच्या समोर पेश घातला. बोचके बांधून तो गड सोडायच्या तयारीतच होता. त्यातले चार घास बाहेर नेऊन कुत्र्यासमोर ठेवा. थाळ्यावर बोट रोखून महाराजांनी पहाऱ्याच्या हवालदाराला सुनावले. हवालदाराने जी म्हणत चौरंगावरच्या तबकातले थोडे अन्न वाडग्यात घेऊन ते बाहेर नेऊन चुचकारत एका कुत्र्यासमोर ठेवले. खिदमतगार नुसता लटलट कापत होता. छत्रपती त्याच्या समोर आले. ते अन्न पचवायची शामत आमच्या आतड्यात नाही, तुझ्यात दिसते. चल आटप, ते घेऊन टाक सर्वांसामने. महाराजांनी तबकाकडे बोट रोखले. त्याच्या डोळ्यातून कशा नुसत्या ठिणग्याच त्यांच्या डोळ्यातून कशा नुसत्या ठिणग्याच ठिणग्या उडत होत्या. नग धनी नग. सर्वांच्या अंगावर काटा सरकावा असे कळवळून ओरडत खिदमतगार महाराजांच्या पायांवर फुंदत कोसळला. खामोश! छत्रपतींचे रोखले बोट काही तस्सूभर हलले नाही. खिदमतगार गदगदत महाराजांच्या पायांना बिलगत त्याला ठोकार बिलगला. त्याला ठोकारून महाराजांनी धारकऱ्यांना आज्ञा दिली, घाला ते अमृत त्याच्या नरड्यात. पाठीच्या भाल्याची पाती चारी बाजूंनी कचाकच रुप रुपताच खिदमतगार मुकाट उठला. डोळ्यातून टपटपणाऱ्या आसवात मळूनच त्याने छत्रपतींना पेश केलेल्या थाळ्यातील अन्न गुमान गिळले. दालनातील सर्वांचेच डोळे त्याच्यावर खिळले होते. जे समोर चालले होते ते ताणल्या डोळ्यांनी बघण्याखेरीज कुणाच्याच हाती काही नव्हते. खिदमतगाराचे डोळे काही वेळातच पांढरे होत गरगर उलटे फिरू लागले. तोंडाला फेसाची तार आली. अंग काळेनिळे पडू पडू लागले. बसला होता तो कलंडून थेट आडवा झाला. थेट आडवा होऊन आचके देऊ लागला. ते बाहेर प्राणांतिक यातनेने केकाटणाऱ्या कुत्र्याच्या विव्हळण्यात मिसळू लागले. लगबगीने पुढे होत त्याची बाराबंदी मुठीने घट्ट पकडत म्हलोजींनी त्याला गदगदा हलवून विचारले, "आरं, कुणाच्या भरीला पडून केलास हे वंगाळ? बोल, आरं बोल." त्याच्या ओठातून फक्त पेसाची फेसाची तार घरंगळली. तोडला असता तरी तो बोलला नसता म्हलोजीबाबा. पुरा विचार करून तो उतरला होता यात. एकामागून एक असे पहिल्या का पहिल्या कटातील आसामींचे चेहरे महाराजांसमोर फिरून गेले. एक यातनाभरला निःश्वास टाकून दालन सोडताना महाराजांनी हवालदाराला आज्ञा केली, "बाहेरचे कुत्रे फेकून देऊ नका. खोलीचा खड्डा घेऊन ते गाडा. विखारी आहे ते. या इमानी चाकराला अंधारबा अंधारबावेवर डाग द्या." माळवदाच्या रोखाने चाललेल्या महाराजांच्या डोळ्यांपुढून धाकलू धनगराची मूर्ती हलता हलत नव्हती. कानात समर्थांच्या खलित्याचे वचन घुमत होते, अखंड सावधान असावे. छत्रपतींच्यावरचा विषप्रयोग कट फसला होता. आदराच्या कोसळत्या धारांचे गळून पाणलोट होत पन्हाळ्याच्या चारी कड्यांवरून कोसळत होते.